मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये भाऊचा धक्कामध्ये सध्या रितेशनी जान्हवीला शिकवलाय धडा. आपल्याला माहितीच आहे की जान्हवीने पूर्ण आठवड्यामध्ये जे पराक्रम गाजवले आहे ते नजरअंदाज करण्यासारखे नव्हतेच आणि आता रितेशनेही तिला धडा शिकवलाच आहे. तर मित्रांनो, आपल्याला चांगल्यानेच माहिती आहे की वर्षाताईंच्या अख्ख्या करिअरवर प्रश्न उचलला आहे जान्हवीने आणि त्यांना मिळालेल्या पुरस्कारांवर सुद्धा टीका केली आहे आणि त्याचबरोबर अभिजीतला बांगड्या घाल अशी बोललेली आहे जान्हवी आणि यामुळे रितेशला आला आहे संताप आणि रितेशनी तिला तिच्या विचारांवर टीका केली आहे आणि बोलले आहे की तुझे विचारच चुकीचे आहे. आणि ही गोष्ट कुठे ना कुठे खरी पण आहे मित्रांनो, कारण ज्या प्रकारे ती लोकांशी बोलते तिला या गोष्टीचा भान नसतो की उद्या जर तिच्यावरही अशी वेळ आली आणि तिला जर उद्या कोणी उलटून असं बोललं तर तिला हे खरंच सहन होणार आहे का. आणि मित्रांनो, रितेश हे सुद्धा बोलले आहे की माझी आई बांगड्या घालते, माझी बहीण बांगड्या घालते, माझी बायकोसुद्धा बांगड्या घालते आणि जर तू स्वतः एक स्त्री असून जर तू एका स्त्रीचा अपमान करू शकते तर तुझ्या विचारांवरच तुला विचार करायची गरज आहे. आणि मित्रांनो, यावर रितेश भरपूर संतापले आहे आणि त्यांनी स्त्रियांबद्दल खूप एक चांगला संदेशसुद्धा इथे दिला आहे आणि त्यांनी हे सुद्धा म्हटलं आहे की बांगड्या हे शक्तीचं प्रतीक आहे आणि ज्या प्रकारे तू बोलली आहे त्यावर तुलाच स्वतःला लाज यायला हवी. तर मित्रांनो, आणखी पुढे पुढे इथे काय होणार आहे या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. असल्या सगळ्या अपडेट्ससाठी तुम्ही आमच्या चॅनलसोबत जुळून राहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा.